कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
स्वातंत्र्यदिन व गोपाळ काळासाठी सजले म्हसळा बाजारपेठ. तिरंगी झेंडा व कलरफुल मडकी बाजारात दाखल. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट रोजी उत्साहात साजरा होत असून 16 ऑगस्ट रोजी गोपाळ काळा सण देखील येत आहे. या दोन्ही सणांनिमित्त म्हसळा बाजारपेठ खरेदीसाठी सजल्याचे पाहावयास मिळत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त बाजारपेठेत तिरंगी झेंडे, हातातले बेल्ट, गाडीवर लावण्यासाठी छोटे झेंडे, खिशावर लावण्यासाठी तिरंगी क्लिपसहित अनेक राष्ट्रप्रेरित वस्तू दाखल झाल्या आहेत. तर 16 ऑगस्ट गोपाळकाळानिमित्त म्हसळा शहरातील कुंभार समाजाने आपला पारंपरिक व्यवसाय जपत छोट्यापासून मोठ्या हंडी व ग्राहकांच्या आवडीनुसार रंगीबेरंगी हंडी अगदी वाजवी दरात तयार करून विक्रीसाठी उपलब्ध केले आहेत. स्वातंत्र्य दिन व गोपाळकाळा सलग 2 दिवसांनी आल्याने बाजारात व्यवसायाला नवीन उभारी मिळेल अशी आशा दुकानदारांमध्ये निर्माण झाली आहे. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसाळा.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रफिक घरटकर आणि परिवार.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक सेल अध्यक्ष, माजी सभापती माननीय नाझीमभाई हसवारे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री परवेज घरटकर आणि परिवार.